Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
श्री यमाई देवी यात्रेनिमित्त औंध तालुका खटाव येथे यमाई केसरी भव्य ओपन बैलगाडी शर्यती आयोजन करण्यात आले आहे. रविवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या शर्यतीचे मैदान सरकारी मळा, खरशिंगे रोड, औंध येथे तयार करण्यात आले आहे. श्रीमंत गायत्री देवी पंत प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या बैलगाडी शर्यतीचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक पन्नास हजार रुपये, चतुर्थ क्रमांक पस्तीस हजार रुपये असे नऊ क्रमांक काढण्यात येणार आहेत. गाडी मैदान सकाळी नऊ वाजता सुरू होणार असून गाडी नोंदणी सकाळी नऊ ते अकरा होणार आहे. तरी सर्व गाडी मालकांनी व शर्यत शौकीनांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन यमाई देवी देवस्थान ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ शर्यत कमिटी औंध यांनी केले आहे.
सालाबादप्रमाणे श्री यमाई देवीच्या यात्रेनिमित्त जे बैलगाडी मैदान भरणार भरवणार आहोत त्या मैदानावरती आपण ह्या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी मैदान हे औंध संस्थानच्या अधिपती श्रीमंत राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या शेतामध्ये हे मैदान तयार केलेलं आहे. ह्या मैदानाची अ, खऱ्या अर्थानं एक वेगळा इतिहास आहे. औंध हे पारंपरिक आणि संस्थानिक गाव असल्याकारणाने ह्या गावाला शेकडो वर्षाची परंपरा आणि एक मोठा इतिहास आहे. आणि ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये औंधचा जो बैल अ, बाजार असतो या आणि यात्रेमध्ये पौष प पौर्णिमेला जी यात्रा सुरू होते ती एक अ, सर्वात मोठी पश्चिम महाराष्ट्रातली बैलांची यात्रा असते. आणि या बैल यात्रेच्या निमित्ताने आणि श्री यमाई देवीची उत्सवानिमित्त या ठिकाणी बैलगाडी अड्डा भरवला जातो. हा बैलगाडी अड्डा या ठिकाणी दिनांक चोवीस दोन दोन हजार नाही चार दोन दोन हजार चोवीसला या ठिकाणी उभा राहणार आहे. तरी सर्व गाडी शौकीनांना एक नम्रतेची विनंती आहे, या ठिकाणी आपण जास्तीत जास्त उपस्थिती राहून आपण ह्या गाडी अड्ड्याची शोभा वाढवावी ही एक माझी अपेक्षा आहे.
यमाई यात्रा औंध चार एक दोन हजार चोवीस रोजी औंध येथे भव्य बैलगाडी शर्यती मैदानाचे आयोजन केलेले आहे. मैदान हे मळरानावरती असून जमीन ही ठणक पद्धतीचे आहे. अतिशय मैदान पळण्यायोग्य आहे. एकूण दहा फाटी टाकले, एकूण बारा फाटी टाकलेले आहेत. बारापैकी सरासरी दहा फाटीवर बैले पळवण्याचं नियोजन आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर मैदानात उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी व योग्य पर प्रकारे निकाल दिले जातील आणि कोणावरही अन्याय होणार नाही याची यात्रा कमिटीने व बैलगाडी कमिटीने काळजी घेतलेली आहे.
अ, आपले औंध यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यतीचं जे मैदान आहे चार दोन दोन हजार चोवीस चोवीस रोजी रविवार, आपल्या औंध यात्रेच्या बैलगाडी अड्ड्याच्या अ, अ, नियोजनासंदर्भात सांगतो. तर आपण एक सा साडेतीन साडेतीनशे साडेतीनशे फुटाचे बॅरिकेड दोन्ही साईडनं लावलेले आहेत व कॅमेरे आपले चार आहेत, पुढं दोन आहेत, खाली वा गाड्या सुटायला तिथं एक आहे व ड्रोन एक, असे चार प्रकारे कॅ कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे. स्क्रीन आहे आणि जर म लांबून बैल येणार त्यांच्यासाठी पिण्याचे पाण्याचे टँकर दोन तीन उपलब्ध केले आहेत व माणसांसाठी सुद्धा पिण्याचे पाण्याची सोय केलेली आहे. दुसरी गोष्ट, आपल्या गा गावचं जो अड्डा आहे औंधचा, तो पारंपरिक पद्धतीने असल्यामुळे ह्याच्यात वशिलेबाजी औंधची गाडी आहे किंवा मधून काढा किंवा अगदी साईडनं काढा किंवा वशिलेबाजी काही चालणार नाही. गावगट औंधच्या गाड्या चार ते पाच गट होणार आहेत, तर त्यामुळे त्यांचा गावगट होणार आहे, त्यांचा सीमी होईल व त्यांची गाडी एक समजा जी बसल दिसतं तीन राऊंड करून ते फायनलला राहील. अन्यथा एकही गाडी वशिलेबाजी डायरेक्ट फायनलला कुठलीही राहणार नाही व कुठल्याही बाहेरच्या गाडी मालकांच्यावर अन्याय केला जाणार नाही. निकाल हे पंच देतीलच, पण पंचापेक्षा तिसरा डोळा जर धरला जाईल तो कॅमेऱ्याचा, तो कॅमेराच जास्तीत जास्त निकाल प्रेक्षकांना दाखवू शकतो आणि निकाल तो देऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे प पब्लिकांनी बी थोडंसं आल्यानंतर स- आपल्याला संयोजकांना साथ द्यावी की जेणेकरून पुढं अपघात होत्यात, ते अपघात टाळण्यासाठी आम्ही बी नियोजन केलेलं आहे, पण पब्लिकांनी बी थोडीशी साथ दिली तर बरं होईल. बॅरिकेडच्या साईडला उभं राहून बघितलं तर चांगलं आमच्या सुद्धा संयोजकांना नियोजन करता येईल आणि ह्यात अपघात किंवा काय होऊ नये ह्याच्यासाठी मदत होईल.